आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
भारतीय जनता पक्षाच्या कर्जत शहर मंडळानं आपल्या नव्या कार्यकारिणीत सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात स्वतःची ठसठशीत ओळख निर्माण केलेल्या सरस्वती मिलिंद चौधरी यांची शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. या नियुक्तीमुळे भाजपनं कर्जतच्या राजकारणात महिलांच्या नेतृत्वाला अधिक बळ दिलंय, अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. सरस्वती चौधरी या एक यशस्वी उद्योजिका, कुशल संघटक आणि संवेदनशील समाजसेविका म्हणून ओळखल्या जातात. Indu building system private limited या कंपनीच्या त्या संचालिका असून त्यांनी सौंदर्य व्यवसायातून अनेक महिलांना मोफत प्रशिक्षण देत स्वावलंबनाचा मार्ग दाखवलाय. राजकारणात त्यांनी दोन हजार एकोणीस पासून सक्रिय सहभाग घेतला. नगर परिषद निवडणुकीत त्यांनी उभं राहत महिलांमध्ये धाडसाचं प्रतीक म्हणून ओळख निर्माण केली. महिला मोर्चाच्या अध्यक्षा, तालुका उपाध्यक्षा, प्रचार प्रमुख अशा जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडत त्यांनी पक्षकार्याला नवे बळ दिले. आदिवासी वाड्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, ज्येष्ठांसाठी आनंद उपक्रम आणि बालरुग्णांसाठी खेळणी वाटप अशा उपक्रमांनी त्यांनी भाजपच्या सामाजिक बांधिलकीला मूर्त स्वरूप दिलंय. आज त्यांच्या निवडीमुळे कर्जतमधील महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. मूक महिलांना आवाज देणारी आणि त्यांच्या पावलांना दिशा देणारी शक्ती म्हणजे सरस्वती चौधरी असं पक्षातील अनेक कार्यकर्ते ठामपणे म्हणतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.